नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोन कच्च्या बटाट्यांपासून अगदी उपवासाचा क्रिस्पी कुरकुरीत आणि खमंग असा आपण बटाट्याचे भजी बनवणार आहोत. आता हे कच्च्या बटाट्याचे भजी अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत कसे बनवायचे हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं दोन कच्चे बटाटे साल काढून घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये टाकलेले आहेत. पाण्यामध्ये का टाकायचे, कारण त्याला काळपटपणा येऊ नये आणि त्यातलं स्टार्च थोडंसं कमी व्हावं म्हणून आपण पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. आता बघा, मी याच पाणी ते दुसरं पाणी आपण घेतलेलं आहे, म्हणजे पहिलं पाणी मी बदललेलं आहे आणि दुसऱ्या पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये ही, ही मी बटाटे काय करणार आहे, एक किसनी घेऊन हे किसून घ्यायचे आहेत. बघा, मी दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये हा किस आपण काढून घ्यायचा आहे. आता हे बटाट्याचा किस काढताना ह्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. तुम्ही कशाचाही वापर करून हे पाणी काढून घेऊ शकता, म्हणजे चाळणीवरती ओतू शकता किंवा हाताने प्रेस करून देखील हे आपण यातलं पाणी काढून घेऊ शकतो. होता होईल थोडं सगळं पाणी आपण ह्या बटाट्यातलं काढून घ्यायचं आहे. बघा, आता यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या टाकणार आहेत. मिरच्या थोड्याशा तिखट आहेत त्यामुळे मी दोनच वापरलेल्या आहेत. अशा बारीक कट करून घेऊ शकता किंवा त्याचा असं पूर्ण बारीक देखील तुम्ही करून घेऊ शकता. बघा, इथं तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. चला तर तुम्हाला जसं तिखट आवडतं त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये तिखट वापरायचं आहे. आता त्यानंतर मी यामध्ये काळं मीठ टाकणार आहे. जे आपण उपवासासाठी काळं मीठ वापरतो ते मी मीठ यामध्ये टाकणार आहे. आता त्यानंतर मी यामध्ये एक चमचा जिरे टाकणार आहे आणि त्यानंतर मी साबुदाण्याचं पीठ वापरणार आहे. उपवासाचे पदार्थ बनवायचे म्हणले की साबुदाण्याचं पीठ आपण तयार ठेवायचं आहे. बघा, मी साबुदाणा पूर्ण थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि त्याचं पीठ करून घेतलेलं आहे आणि ते पीठ मी यामध्ये एक दोन ते तीन चमचे मी पीठ टाकणार आहे. आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ आपल्याला बाइंडिंगसाठी हवं आहे, त्यामुळं आपण पूर्ण एकजीव होण्यासाठी हे पीठ वापरणार आहोत. बघा, दोनच चमचे पिठामध्ये अतिशय सुंदर असे हे भजी तयार होतात. आता हे पीठ पूर्ण या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीनं असं हे पीठ तयार झालं पाहिजे. बघा, मी हातानंच पूर्ण प्रेस करून मस्त असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, इथं पाण्याचा वापर करायचा नाही, कारण पाण्याचा वापर केला तर बटाट्याचे जे भजी बनतात ते सगळे तेलामध्ये विस्कटतात, त्यामुळे पटा पाण्याचा वापर करायचा नाही. आणि या पद्धतीने हे पीठ तयार झालं पाहिजे. आता इथे गॅसवरती तेल गरम झालेलं आहे आणि या पद्धतीनं आपण भजी हे सोडायचे आहेत. बघा, मी हातामध्ये जसं घेते त्या पद्धतीनंच आपण इथं घ्यायचं आहे आणि एक एक करून आपल्याला हे भजी सोडून द्यायचे आहेत. लक्षात ठेवा, इथं बेसन पिठामध्ये आपण जसं तयार करतो त्याच पद्धतीनं इथं भजी सोडून घ्यायचे आहेत. बघा, एक एक करून सगळे भजी इथं सोडलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की बटाटा कुठेही तेलामध्ये विस्कटलेला नाही, म्हणजे सगळीकडं असं पसरलेला नाही. व्यवस्थित असे गोल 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 असे भजी तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणखीन एक इथं टीप लक्षात ठेवायची आहे. पहिल्यांदा आपण इथं गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण गॅसची फ्लेम थोडीशी मंद करायची आहे. बघा व्यवस्थित असे हे कुरकुरीत आपण हे भजी तळून घ्यायचे आहे. बटाट्याचा किस कुठेही तेलामध्ये विस्कटलेला नाही, तुम्ही पाहू शकता. आणि कलर देखील अतिशय सुंदर म्हणजे भन्नाट असा कलर ह्याला आलेला आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता की मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील इथं भजी तळून दाखवते. तुम्ही पाहू शकता की कुठेही चिकटलेले वगैरे नाहीत आणि अतिशय सुटसुटीत असे व्यवस्थित असे हे आपले भजी तयार झालेले आहेत. इथं आणखीन एक टीप लक्षात ठेवा, तुम्हाला यामध्ये शेंगदाण्याचं जर कूट वापरायचं असेल तरी देखील तुम्ही वापरू शकता आणि विदाऊट आपलं हे शेंगदाण्याचं कूट देखील न घालता देखील अतिशय सुंदर असे हे भजी तयार होतात, तुम्ही पाहू शकता. कलर देखील अतिशय भन्नाट आलेला आहे आणि अतिशय कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही आवाज देखील त्याचा ऐकू शकता. बघा मी तुम्हाला एक इथं भजी हा तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता आतून देखील अतिशय जाळीदार आणि कुरकुरीत क्रिस्पी असा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. या नवरात्री स्पेशलला तुम्ही असे हे उपवासाचे नऊ दिवसाच्या नऊ प्रकारामध्ये तुम्ही असे हे भजी जरूर बनवा आणि अगदी झटपट पाच मिनिटात तयार होणारे हे भजी तयार होतात. चला तर सबस्क्राईब.